हम भगवा लहिरांगी या गाण्यावर तरुणाईसह खासदार प्रतापराव पाटील हेही थिरकले अयोध्या येथील श्रीराम प्रभू यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने देशभरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे याच पार्श्वभूमीवर नांदेडमध्येही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते नांदेड शहरातल्या काब्रानगर परिसर येथे भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमात हम भगवा रायंगे हे गीत सादर करण्यात आलं या गीतावर नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हेही तरुणाईसोबत थिरकताना दिसून आले यांच्यासोबत नांदेड उत्तर विधानसभेचे निवडणूक प्रमुख भाऊ देशमुख बंडुपावडे आशिष नेरलकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते या गाण्यावर थिरकताना दिसले नाथ में फिर फिरसे